नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या yoitube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या ब्लाऊज पीसचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा असेल त्याचा वापर केला तरी पण चालणार आहे. तर सर्वात अगोदर आपण ही जी ब्लाऊज पीसची लेस आहे ती अगोदर काढून घेऊया, कारण की आपल्याला इथे लेसचा वापर नाही करायचा, त्यासाठी या लेसचा वापर आपण नंतर कधीतरी करू शकतो. ठीक आहे. आणि त्यानंतर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि गोणीचा आपल्याला फक्त एकच सिंगल पीस लागणार आहे, एक आयताकृती पीस. तर याची लांबी आहे छत्तीस इंच आणि रुंदी आहे अठरा इंच. तर ते पण मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जर गोणी नसेल तर फॉर्म असतो, नवीन कपडे खरेदी केल्यावर त्यात निघतो, तो फॉर्म वापरला तरी पण चालेल, पण गोणी सगळ्यांकडेच अवेलेबल असते, त्यामुळे मी शक्यतो गोणीचाच वापर करत असते. ठीक आहे, तर चला आता कटिंग करूया. तर बघा, अठरा इंच याची रुंदी आहे आणि लांबी मोजून दाखवते, आणि लांबी आहे आपली छत्तीस इंच. तर अठरा बाय छत्तीस इंचाचा आपल्याला इथे एकच आयताकृती पीस लागणार आहे आणि मेन फॅब्रिक आपण गोणीपेक्षा साधारणतः अर्धा ते एक इंच वाढवच ठेवत आहोत, कारण की आपल्याला यावरती क्विल्टिंग करायला बरं पडावं यासाठी. आता अस्तरसाठी मी इथे दुसरा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी एखादी कापडी शॉपिंग बॅग वापरली तरी पण चालेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. आता ही पण अस्तरची कटिंग पण आपण गोणीपेक्षा थोडीशी वाढवच कट करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला वरतून जो मेन फॅब्रिक आहे आपला ब्लाऊजचा तो ठेवून घ्यायचा आहे आणि त्याचं पण उलटं सुईचं अगोदर चेक करून घ्यायचं आणि सुईची बाजूच वरतून ठेवायची आहे. आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला वरती जेव्हा हा कपडा मशीनवर उचलून घेऊ त्यावेळेस तो इकडे तिकडे सरकू नये आणि क्विल्ट करायला पण सोपं जावं यासाठी आपण इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. तर चला आता क्विल्टिंग कशी करायची ते दाखवते मी तुम्हाला शिलाई मशीनवर. तर अशा प्रकारे मी हा कपडा आहे तो मशीनवरती ठेवून घेतलेला आहे. आता आपण यावरतीच तिरप्या तिरप्या टिपा मारून घेऊ.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या संपूर्ण कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. खालच्या साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे क्विल्ट केल्याच्या नंतर. आता एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट पण करून घेऊया दोन्हीपेक्षा जास्तीचा. तर मैत्रिणींनो अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे purse कशी शिवायची, हँडबॅग कशी शिवायची ते दाखवत आहे. तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा मला. तर अशा पद्धतीने क्विल्टिंग केल्याच्या नंतर आपला हा कपडा दिसत आहे. ठीक आहे, वरच्या साईडने पण दाखवत आहे. आता यानंतर आता यानंतर मैत्रिणींनो आपण हा जो उरलेला ब्लाऊज पीस आहे तो घेतलेला आहे आणि यापासूनच आपल्याला बेल्ट पण स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी ते बेल्टसाठी गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे. आता याची लांबी रुंदी सांगते मी तुम्हाला. अगोदर हा कपडा आधी कट करते. ठीक आहे, आणि दुसऱ्या बेल्टसाठी पण आपण हा जो पार्ट आहे तो कट करून इथे पण जोड देऊन घेऊ, म्हणजे आपला दुसरा पण बेल्ट आहे तो स्टिच होऊन जाईल या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा सर्वात अगोदर आपण हा जोड पण देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला जो बेल्ट आहे तो स्टिच करायला सोपं जावं. यावरती मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेतली. आता यानंतर आपण अशा पद्धतीने गोणी मध्यभागी ठेवून घेत आहोत. तर गोणीचे माप पण सांगते मी तुम्हाला किती घेतलेलं आहे ते. तर याची लांबी घेतलेली आहे मी पंचवीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे एक इंच. तर हे माप कमी जास्त करू शकता तुम्ही हँडलचं, तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. कडेकडेने दोन्ही साईडने टिपा मारलेल्या आहेत आणि मला बेल्ट थोडंसं जास्त लांब वाटत होता त्यामुळे मी थोडीशी जिची लांबी आहे ती कट करून घेतली आहे. आता फायनल बेल्टची लांबी घेतलेली आहे मी तेवीस इंच. अगोदर पंचवीस इंच होती, आता तेवीस इंच झालेली आहे. तुम्ही जेवढं पाहिजे तुमच्या हाईटनुसार त्यानुसार छोटा मोठा करू शकता. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जिकडनं आपली अठरा इंच आहे त्या साईडने आपल्याला बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. तुम्हाला मी बाजू रुंदीची बाजू आहे ती पण मोजून दाखवते. तर बघा ही आपली अठरा इंचाची बाजू आहे, तर आपल्याला बरोबर अठराचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर इथं सेंटरला आपण मार्क करत आहोत नऊ इंचावरती आणि नऊ पासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे, म्हणजे सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बेल्टला मी अगोदर इथे टाचणी पण लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि दुसऱ्या साईडने पण अठराचा मध्य नऊ इंच, तर नऊ पासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी ही मार्किंग करून आपण इथे पण ह्या बेल्टला अगोदर टाचणी लावून घेत आहोत. आणि जशी आपण इथे टाचणी लावली तशीच आपण हा बेल्ट स्टिच पण करून घेऊया. तर मला इथे टाचणी पण टोचली होती. त्यानंतर हा दोन्ही पण बेल्ट समोरासमोर आहेत की नाही ते पण अगोदर तुम्ही चेक करून घ्यायचे स्टिच करण्याच्या अगोदर. तर माझे एकदम परफेक्ट आहेत.
तर बघा दोन्ही पण बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आता इथे आपल्याला यानंतर मैत्रिणींनो मी इथे अठरा इंचाची झीप घेतलेली आहे आणि यामध्ये मी रनर पण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. आता बघा ही जी रनरची राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, जसं आपण इथे बेल्ट स्टिच केला आहे त्यावरतीच आणि यावरतीच आपल्याला कडेकडेने स्टिच पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, आपण इकडनं स्टिच पण करून घेतलेले आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपण यावरती या झीपवरती दाबटीप देऊन घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या झीपवरती दाबटीप दिलेली आहे आणि इथे मशीन मागे पुढे बे मागे पुढे करत खूप सारे लॉकचे टिप आपण देऊन घेतलेले आहे बेल्टवरती, म्हणजे आपला बेल्ट मजबूत राहावा यासाठी. आता यानंतर इकडच्या साईडने आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने यावरती ठेवून घ्यायचा आहे. हे दोनही बेल्ट आपल्याला आतमध्ये लोटून द्यायचे आहेत आणि इकडनं पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि बघा या साईडने ती अशी दिसणार आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या साईडने पण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही झीप ओपन करून घ्यायची आहे आणि हा जो पार्ट आहे यावरती पण आपण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेऊया. तुम्ही हे रनर नंतर ओवलं तरी चालेल किंवा असंच थोडं थोडं ओपन करून घ्यायचं आणि दाबटीप देऊन घ्यायची तरी पण चालेल, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. त्यानंतर ही जी रनर आहे ती या साईडला ओढून घ्यायचं आणि राहिलेल्या पार्टवरती पण आपण दाबटीप आहे ती देऊन घेऊ. ठीक आहे, तर अशा प्रकारे दुसऱ्या झीपवरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे, रनर थोडंसं पुढे मागे करत. आता यानंतर एक्स्ट्राची जी झीप आहे ती आपण कट पण करून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला इथे अगोदर टाचणी लावून घ्यायची, कारण की आपल्याला इथे बॉटमचा बेस आहे तो कट करायचा आहे. तर हे कपडा इकडे तिकडे सरकू नये, तर मी दोन्ही ठिकाणी टाचणी लावून घेत आहे. तर इकडच्या कडेपासून आपण तीन इंचावरती एक मार्क करून घेऊया. ठीक आहे, तर बघा ह्या कडेपासून आपण जिकडनं आपण टीप पण नाही मारलेली अजून, तर कडेपासून तीन इंच आणि जिकडनं आपला फोल्ड भाग आलेला आहे इकडनं आपण अडीच इंचावरती मार्क करून घेऊ.
बघा तीन बाय अडीच इंचाचा आपल्याला इथे बेस आहे बॉटमचा, तो कट करून घ्यायचा आहे. पुन्हा इकडच्या साईडने पण कडेपासून तीन इंच आणि फोल्ड बाजूच्या बाजूने अडीच इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. तर अडीच बाय तीन इंचाचा इथे आपण हा बॉटमचा बेस आहे तो कट पण करून घेत आहोत. तर दोन्ही पार्ट मी बॉटमचा बेस आहे तो कट करून घेतलेला आहे. आता यानंतर या दोन्ही कडेकडेच्या बाजू आहेत ते आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचे आहे, नंतर हा बॉटमचा बेस स्टिच करायचा आहे. दोन्ही कडेने स्टिच करून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचा पार्ट असेल तो आपण कट पण करून घेऊया. आणि त्यानंतर हा जो बॉटमचा बेस आहे हा आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम अशा पद्धतीने पकडून आपल्याला बॉटमचा बेस आहे तो स्टिच पण करून घ्यायचा आहे. तर चला तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला अगदी वेगळी नवीन आणि सोप्या पद्धतीने शॉपिंग बॅग, हँडबॅग, purse कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते आणि दाखवते तुम्हाला म्हणजे पूर्ण फायनल. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा मी डबल डबल टिपा पण देऊन घेतलेला आहे, म्हणजे आणखीन टिकल जास्त दिवस, मजबूती राहिली यासाठी. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्यासाठी सांगते, मी या अगोदर पण खूप सारे प्रवासी बॅग आहेत, दोन तीन दिवसाच्यासाठी प्रवासासाठी, त्याचबरोबर आठ ते दहा दिवसाचे कपडे बसतील अशा पद्धतीचे खूप मोठे मोठे बॅगी दाखवलेले आहेत. आणि बघा फक्त एकाच आयताकृती पिसापासून आपण ही किती सुंदर अशी हँडबॅग म्हणा purse बनवून मी तुम्हाला दाखवलेली आहे. फक्त ब्लाऊज पीसचा एकच चौकोनी आपण आयताकृती कपडा घेतला होता आणि त्यापासूनच आपण ही अगदी झटपट आणि एकच पॉकेट दिलेला आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरच्या साईडने पण एक पॉकेट दिलं असतं तरी पण चाललं असतं. आणि आतमध्ये पण बघा खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. ठीक आहे, आता हे शिवून तयार माप किती झालेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. ठीक आहे, तर याची रुंदी भरत आहे आपली साडे सोळा इंच. ठीक आहे, आणि उंची आहे साडे चौदा इंच. आणि हा जो बॉटमचा बेस आहे याची जी रुंदी आहे ते पण मोजून दाखवते. तर बघा सहा इंचाचा आपला हा बॉटमचा बेस आहे, म्हणजे खूप ठीक असा बॉटमचा बेस आहे. आणि बघा इथे आपला कुठेही जोड वगैरे आलेला नाही, कारण की आपण हे फक्त एकाच अखंड आयताकृती पिसापासून बनवलेली आहे. आणि बघा खूप सुंदर आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपण ही बनवलेली आहे. म्हणजे आतमधला स्पेस बघूनच तुम्हाला कळत असेल तुमचं खूप सारं सामान यामध्ये बसणार आहे. तुम्ही जर कोणासाठी गिफ्ट देणार असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. त्याचबरोबर हे तुम्ही अशा प्रकारच्या purse शिवून विक्री पण करू शकता आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे मैत्रिणींनो.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही ही जी purse आहे ही साडीवर, ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि बघा किती लवकर बनवून तयार होते. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर आणि सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या purse ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.